नमस्कार शेतकरी बांधवांनो, खास करून हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो, दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. खास करून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे निर्णय आहेत. हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस साठवण तलाव आणि सुकळी साख साठवण तलाव या दोन तलावास मान्यता भेटलेली आहेत. त्याबद्दल आज माहिती पाहूयात. आपण पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील जे काय हिंगोली तालुक्यातील डिग्रस साठवण तलाव आहे, त्या तलावाच्या कामासाठी नव्वद कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी भेटलेला आहे. हा तलाव लघु साठवण प्रकल्पांतर्गत येतो आणि गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंटर अंडर अंडर हा प्रकल्प आहे. लवकरच या डिग्रस साठवण तलाव आपल्याला तयार झालेला दिसेल आणि हा तलाव तीन पॉईंट एकाहत्तर दशलक्ष घनमीटर इतक्या क्षमतेचा असून हा मातीचं धरण तयार होणार आहे. आणि ह्या प्रकल्पामुळे जे काय हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस, लोहगाव आणि दाटेगाव या गावातील शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील जे काय सेनगाव तालुक्यातील सुकळी साठवण तलाव आहे, या तलावासाठी एकशे चोवीस पॉईंट छत्तीस लाख इतका निधी उपलब्ध झालेला आहे. आणि हा सुकळी तलावही गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंडर येतो आणि या तलावाची क्षमता आहे चार पॉईंट झिरो सात दशलक्ष घनमीटर. आणि या हा जो तलाव आहे सेनगाव तालुक्यातील सुकळी तलाव, या तलावामुळे सुकळी दाताळा या गावातील शेतकऱ्यांना फायदा होईल. या गावातील शेतकऱ्यांची जमीन ओलिताखाली जाईल, त्यांना पाणी उपलब्ध होईल. असेच अशाच प्रकारचे महाराष्ट्र शासनाचे नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन जी आर, मंत्रिमंडळ निर्णय, अध्यादेश, जी आर आणि शासन योजना पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.